बघ झालो.
लागणार.
लागल लागल वाटेल.
आण पटकन.
मसाल्यामध्ये हिरवा वाटण चांगला मिक्स केलेला आहे आणि छान असा शिजवून घेतला. त्याच्यानंतर मटण ॲड करून घेतला. मटण स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्यात.
हो का? घ्या.
टाकून घेऊन दे पहिलं. गाडीत गेलो.
पाहिजे.
घ्यायला होता. बस ना.
बस.
टाकू थोडासा.
टाक टाक.
तो आटल ना रस्ता तो.
शिजायला आटल तो.
बस एवढा.
मीठ टाकला चवीप्रमाणे.
बघून आले मी त्याला, झोपला तो.
बाजूला दुसरी चूल तयार केली, त्याच्यावर कोळंबी बनवायची आहे आणि इथे मस्त आपला मटण शिजत आहे बकऱ्याचा आणि छान असं जेवणाची मेजवानी आहे.
अरे तू आम्हाला धरतेस का?
मी टाकले अशी मी टाकले.
माझी शूटिंग करायला घेतली काय? ए चिंटी ये ना. काय काय टॉप ठेवायचा ना मम्मी त्यावर?
सगळी आउट, सगळी आउट आहे.
10 सेकंडचं काम.
तू काम कर, चल चल राज्य घे.
हा, त्याच्यानंतर कोण आउट झालं? मीच झाले आउट. तू पहिली झालीस, त्याच्यानंतर काय पहिलीच आहेस. शौर्य कुठे चालला? हाय गाईज, राज्य नाहीये तुझ्यावर, मला तुमचा. हाय
बारीक पोरांमध्ये खेळायला मज्जा आहे.
मग चादर भेटले ना? अथर्व.
पापलेट केले, मस्त मॅरिनेट करून ठेवले आहेत. आता मस्त फ्राय करून घेऊ.
ते थंडा पडल, गॅस बारीक आहे. एवढा टाइम कुठे आहे? इकडं पण गॅस बारीक आहे.
मस्त मस्त. फणस काढायला घेतले इथे, कापला फणस. काजूचे झाड नाही का इथे? ते कोळंबी ग्रेव्ही बनवायला आता ते बसले मस्त मटन. हो, फॅन चालू आहेत.
मग तू उभी करून ठेवले मम्मीने बरण्या धरून.
मसाला, हळद. इथं कोळंबी ठेवले साफ करून टाकले. लसूण एकदमच क्रश केले ना, बारीक पेस्टच केले लसणाची पेस्ट. वाटण.
पाण्यामध्ये पाच सहा जनावर ते बघ इथं पण इथे कोणाचं धावायला.
आगच नाही लागत व्यवस्थित याला. हवा. अख्खा लागला वाटेल मम्मी. मस्त वास सुटले मटणाचा. तुम्ही संकष्टीची माणसा. पोरांना भुका लागली जाम.
मग काय, वाडा मटण बस झाला ना पोरांना.
काजल, मच्छी फ्राय पलटी कर जा ना. बघलीच नाही तुला मी.
कोळंबी ग्रेव्हीसाठी मस्त मसाला तयार केलेला आहे. आता जी कोळंबी आम्ही साफ करून ठेवली तिला थोडी पाण्यातून काढून आता पातेल्यात टाकून घ्यायची आणि मस्त मिक्स करायची. थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये मग तिला अशी लाईट अशी ग्रेव्ही बनवायची आहे त्याची. आणि ही पूर्ण आम्ही शेल्समध्येच ठेवलेली आहे, म्हणजे तिला साफ केलेली नाही. अशी कोळंबी खाण्यासाठी खूप छान लागते. तुम्ही कधी नसेल ट्राय केली तर करून बघा. आणि आजचा जेवण आहे मस्त चुलीवरचा, तर चुलीवरचं जेवण हा कोणाला नाही आवडत. छान असे तर मिक्स करायला घेतलेली आहे कोळंबी जरा जास्त.
जेवण झाला आमचा तयार. मस्त मटण. तो वाढायला घेतले जेवण पोरांना.
शिनू, ये इथं बस. इकडं बस ना तू, इकडं प्राची मावशीच्या बाजूला.
सॅलेड.
अशा प्रकारे झालेली आहे चुलीवर कोळंबी ग्रेव्ही तयार. आणि बाजूला ठेवलेले आहेत मस्त तव्यावर पापलेट, कारण त्या गॅसवर काय पापलेट झाले नसते, म्हणून आता मटण झाल्यावर आम्ही इथे पापलेट
जेवायला. मी इकडे. अरे मावशी. गरम आहे ना जाम? तो अंशू पळ पाळ.
हा ना.
बोंबील फ्राय. चालतं पण ते. मी आलो तर बघ कसं मस्त व्यवस्थित पलटी व्हायला लागले बघ. थांब थांब, सगळं नको करू, थांब. हा, हे असं कर. मस्त झाले ते.
आमचा कुक आहे माझी मम्मी.
खरंच का?
बोंबील फ्राय करायसाठी फक्त.
हा, दुसरा काहीच नाही बनवू का?
नाही बनवते ना आबा. आता परत झालं ना? आता परत झालं.
निम्मे चाललो आता बीचवर आम्ही.